सध्याचा कालावधी हा खरीपातल्या पिकांची काढणी करायचा तर रब्बीच्या पिकांची लागवड करायचा अशा पद्धतीचा कालावधी आहे. आता या दरम्यान पाऊस हा परतीचा प्रवास संपल्यानंतर परत येतो आहे. तो पाऊस कोणता आहे, किती पडणार आहे, कोणकोणत्या ठिकाणी पडणार आहे, त्याचबरोबर हा पाऊस फायद्याचा आहे की तोट्याचा आहे हे आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की आता मान्सूननं परतीचा प्रवास जो आहे तो सुरू केला होता आणि मान्सून परतला होता, पण तरी सुद्धा आता परत म्हणजे आजची 23 तारीख, 23 पासून 23, 24, 25, 26, 27, 28 पर्यंत पाऊस असणार आहे. 29ला ढगाळ वातावरण सुरू होणार आहे, परत पाऊस उघडीप देणार आहे आणि परत नोव्हेंबरच्या 5, 6, 7, 8, 9, 10 या दरम्यान पाऊस असणार आहे. परंतु हा पाऊस नेमका कुठे कुठे असणार आहे आणि त्याचबरोबर तो कशामुळे येणार आहे, कुठे कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि कुठे मान्सूनला सुरुवात होणार आहे हे आपण जरा जाणून घेऊया. आता भारतीय हवामान खात्यानं सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल असं सांगितलं होतं, त्यामुळे घबराटीचं वातावरण तयार झालं होतं किंवा मागे जो मागच्या महिन्यामध्ये जसं ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये जो पाऊस पडला त्यापेक्षा जास्त पाऊस हा ऑक्टोबरमध्ये असणार आहे का असं पद्धतीनं झालं होतं. परंतु सरासरीपेक्षा जास्त जरी सांगितलं असला तरी सुद्धा तो त्या दरम्यान पडला नाही. म्हणजेच काय, सरासरीपेक्षा कमी पाऊस हा ऑक्टोबरमध्ये पडतो आहे आणि आता पुढचे जे दिवस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तो तुरळक पाऊस असणार आहे आणि कमी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तो पाऊस नुकसानीचा नसणार आहे, म्हणजे नुकसान त्याच्यामुळे होणार नाही अशा पद्धतीचा पाऊस असणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातून मान्सून निघून जाणे आणि दक्षिणमध्ये ईशान्य मान्सून हा सुरू होण्याचा कालावधी आहे. आता या कालावधीच्या दरम्यान ज्या पद्धतीचा ईशान्य भारतामध्ये पाऊस जातो त्या पावसाची वारे आणि आर्द्रता ते महाराष्ट्रामध्ये फेकल्या जातात आणि त्याच्यामुळं सध्याचा म्हणजे आज 23 तारीख आहे, 24, 25, 26, 27, 28, 29 पर्यंत जो पाऊस आहे त्या आर्द्रतेमुळं ते जे वारे इकडे फेकल्या जात आहे त्याच्यामुळं तो पाऊस येतो आहे, हे त्याच्यामुळे लक्षात घ्या. आता तो पाऊस प्रामुख्यानं कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये येतो आहे ते आपण जाणून घेऊयात. तर त्याच्यामध्ये गडचिरोली आहे, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली म्हणजे याचा काही भागच, ठीक आहे. त्याच्यानंतर लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांचा काही भाग, अशा ठिकाणी या पाऊस असणार आहे. आणि या ठिकाणी पाऊस पडत असल्यामुळे इतर ठिकाणी वातावरण निर्मिती होऊन तो पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांना कोणती अपडेट पाहिजे होती किंवा पिकांची काढणी करताना त्रास होणार आहे का, तर त्याचं उत्तर नाहीये. आणि रब्बीसाठी फायदा होणार आहे का, तर थोड्याफार प्रमाणात फायदा होणार आहे. आता ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतो त्या ठिकाणी फायदा होतोच, परंतु या पावसामुळे कसल्याही पद्धतीचं नुकसान होणार नाही, ही महत्वाची अपडेट आहे. थोडक्यात मी जिल्हे सांगितले ते म्हणजे दक्षिण महाराष्ट्रातले जिल्हे येतात आणि हा पाऊस जो आहे हा फायद्याचा आहे, पिकांसाठी पोषक आणि लाभदायक आहे, अशा पद्धतीचा पावसाचा अंदाज आहे. वेळोवेळी आपण हवामानाचे अंदाज देत असतो आणि ते भारतीय हवामान खाते आणि त्या क्षेत्रातले तज्ज्ञ यांनी नोंदवलेले मत याच्या आधारे एक रिसर्च करून मी माझं मत मांडत असतो. मी काही हवामान तज्ज्ञ नाही. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.